MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सर्वप्रथम आज आपल्या चिंचोली MIDCच्या पंचक्रोशीतील शेतकरी, कामगार, भूमिपुत्रांनी मिळून नवीन संघटना स्थापन केलेल्या संघटनेच्या अध्यक्षपदी आपण सर्वांनी मोठ्या मनाने माझी अध्यक्ष म्हणून निवड केली, त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचा मनापासून आभारी आहे. आपल्या या संघटनेच्या मार्फत चिंचोली MIDC असेल, आजूबाजूच्या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना जिथं जिथं त्रास होईल किंवा कामगार असतील, भूमिपुत्र असतील, महिला असतील, विद्यार्थी असतील, यांना ज्या ठिकाणी त्रास होईल त्या त्रासाच्या विरोधात लोकशाही मार्गाने गरज पडल्यास रस्त्यावरती उतरून आपल्याला एक लढा उभा करायचा आहे. त्या लढा उभा करण्यासाठी आपण ही संघटना काढलेली आहे. तर या संघटनेत आपण सर्वजण मिळून अतिशय चांगल्या पद्धतीने काम करूयात आणि याच्या पुढे सर्वजण मिळून राहूयात आणि प्रत्येकाला न्याय मिळवून देऊयात एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि याच्या पुढं मी माझा अध्यक्ष निवड झाल्याबद्दल अतिशय चांगलं काम करेन असं ग्वाही देतो. धन्यवाद.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.